अरे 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 अरे. इथली ही घरं बघा ना कशी आहेत मस्त. ओय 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 ओय, रिस्क टेकिंग घोडा या तर. आणि यस, काल इथे स्नोफॉल झालाय. हा, फायनली दुसरा दिवस उजाडलाय. तर आत्ता सकाळचे वाजलेत 8, 7 वाजून 54 मिनटं झालेत आणि आजचं श्रीनगरचं टेम्परेचर आहे -1. थंडी इतकी आहे ना, इतकी आहे की काय सांगू. पण एक गोष्ट खूप चांगली आहे, जे आम्ही हॉटेल निवडले ते 4 स्टार आहे आणि इथे सेंट्रलाइज पूर्ण टोटल हॉटेलमध्ये सेंट्रलाइज हीटर आहे. तर ठीक आहे, आत्ताच उठलोय, आता मस्तपैकी फ्रेश व्हायचंय आणि निघायचंय. काल रात्री झोपताना पूर्ण बॅटरीज आणि मोबाईल चार्ज करून घेतले होते, कारण की हे खूप महत्त्वाचं काम आहे आपल्यासाठी. कारण की जर त्याला चार्जिंग नसेल तर कसल्याही प्रकारचा व्हिडिओ आपल्याला काढता येणार नाही. इथे एक बरं आहे की इथे लाईट कंटिन्यू आहे. कालचा इथपर्यंतचा यायचा प्रवास तर खूप ट्रॅजेडिक होता, पण आजच्या दिवसात असं काही घडू नये हीच प्रार्थना. तर फायनली तयार झालेलं आहे. हे वरती टी शर्ट, आतमध्ये वॉर्मर घातले, खालीसुद्धा पॅन्ट आणि वॉर्मर घातले, आणि त्यानंतर हे एक जॅकेट आणि हे एक जॅकेट, असे दोन दोन जॅकेट घेतले, कारण की -1 डिग्रीमध्ये टेम्परेचर चालू आहे आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये राहण्याची आपल्याला सवय नाही आहे, तर बाहेर गेल्यावरती काय होईल सांगता येत नाही. आणि हा हँड ग्लोव्हसुद्धा घेतलेले आहेत. तर आता खाली ब्रेकफास्ट करायला जाऊया. झालं का नाही सागरभाई?
झालं झालं.
म्हणजे मी उठायच्या आधी मला फोन केलाय आणि माझं आवरून झालंय, तरी याचं अजून आवरून नाही झालं. आंघोळ केली का?
हो.
खरं का?
हो.
नक्की? मी नाही केली. <laughs> सेमच रूम आहे यांची पण.
माझ्या आधी बोलणारा आंघोळ नाही केली.
हे बघा, सगळ्यांनी आंघोळ केली, मी नाही केली. एवढ्या थंडीत मी काय आंघोळ करत नाही. मला राजस्थानचा चांगला अनुभव आहे, 10 दिवस मी आंघोळ केली नव्हती. <laughs> लिफ्ट म्हणाल, अरे रुको भाई,
अरे बस कर भाई.
अरे येईल रे बिचारे, शेवटी चालत चालले. अरे अरे अरे
चलो वर नाही आहे.
चल चल जाऊ दे.
अरे बापरे.
यांचं जास्त सामान होतं ना म्हणून वेळ झाला. हे फ्रुट्स, पोळी, त्यानंतर हे काय वडे आहेत वाटतं. हे रात्रीचं छोले भटुरे. अरे वा, बघ काल बोललो होतो ना छोले भटुरे पाहिजे, छोले भटुरे आले.
ए मी प्लेट बना.
खायला तसं भरपूर काही होतं. आता बॉयलर सुद्धा आणले त्यांनी, पण आपल्याला छोले भटुरे खायचे होते, तर आज आपण छोले भटुरे खाणार आहे. आणि हे आपले छोले भटुरे. आणि आमच्या मॅडम खात आहेत पोहे, खीर आणि हे I think हे
हम्म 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 हे छान आहे.
वडा सांबर आहे. हा वडे बघा आणि हा सांबर मे बी असं काय
स्वीट आहे ना?
टरबूज आहे ते.
छान आहे ना, पण चांगलं.
असं बोलते जसं काही नवीन फळ आहे काहीतरी.
मी नाही खाल्लं कधी हे.
मी म्हटलं काश्मीरचं काहीतरी नवीन फळ असेल. मला डॉन not close, don कधी बंद होऊ नाही शकत.
Don't take ते. Do not close, do not close.
Don't close असेल का? Do not म्हणलं ते डॉन not close झालं ना. मग अशी चहा घेतला, पण चहाची चव काही वेगळी होती. आणि आता कॉफी घेतली, कॉफीची चव बघतो.
बस का शुगर बाई.
जास्त डार्क झाली कॉफी, जास्त डार्क झाली. कॉफी चांगली लागते. ॲक्च्युली यांच्या दुधाची चव वेगळी वाटतं, म्हणून वेगळं लागतं. हे हॉटेलच्या बाहेर जायची आता आहे ना इच्छा होत नाही, कारण की बाहेर गेलं ना की बर्फासारखी थंडी. कसे काय आले तुम्ही बाहेर? Good morning Sameer ji.
Morning भैया, good morning, how are you?
एकदम फाइन, आप कैसे हो?
बस बढ़िया सर.
आपके लिए तो ये समर है.
ये कुछ नहीं है, समर है.
समर है, समर है.
अभी कितना है? वन टेम्परेचर है ना? हाँ, अभी -1 है.
-1 था मैंने जब देखा. हाँ, -1 दिखा रहा था. हे बघा, 9 वाजून 44 मिनिटं झाली आणि -1 टेम्परेचर आहे.
लेट केलं ना आम्ही.
आणि मॉर्निंग व्ह्यू ऑफ काश्मीर. सोनमर्गला चाललोय आपण. आणि अभी कितना टाइम लगेगा हमें पहुंचने में?
अभी अबाउट 3 आवर्स.
3 घंटा तो लगेगा ही. 100 किलोमीटर है कम से कम.
जी.
ते काय हीटर चालू केलं ना, थंडी वाजते ना सगळ्यांना.
अभी आपके यहाँ एसी चालू करना पड़ता है, इधर हीटर.
हाँ ना, हमारे यहाँ एसी चालू करना पड़ता है, आपके इधर हीटर, हीटर के सिवाय चलता ही नहीं. 10 बज गए, लेकिन अभी तक मार्केट थोड़ा बंद ही है.
अभी बंद है जी.
अभी तो चालू होगा समझो.
अभी 10 बजे के बाद स्टार्ट होता है खुलना, क्योंकि सुबह ठंडी होती है, कोई बाहर नहीं निकलता है.
हा, ते वरती
ये सब ये बर्फ निकलने के लिए.
हाँ, ये बर्फ निकालने के लिए, खेती के लिए.
बघूया आपण.
अभी चलो, उन्होंने वो बेचने के लिए बाहर निकाल लिया, मतलब बर्फ गिरना चालू हो गया.
हाँ,
ये कौन सा चौक है?
ये सर शालीमार चौक किसको के जी.
शालीमार चौक. ओके,
ये होत आहे का?
यहाँ पे गाड़ियों का स्टैंड है.
मतलब हम वैसे ही आते विदाउट बुकिंग करके, तो वहाँ स्टैंड से हमें बुक करना पड़ता.
नहीं नहीं, ये लोकल स्टैंड है.
अच्छा, मतलब हमें कहीं जाना होतो. आपल्याला काल आता पोहोचायला लेट झालं होतं, त्यामुळे आम्ही श्रीनगर स्किप केले. म्हणजे श्रीनगरमध्ये जे काही आपल्याला पाहायला भेटतं, शालीमार गार्डन किंवा मुघल गार्डन, त्यानंतर शंकराचार्य टेम्पल, आपल्याकडे टाईम नाही आहे, त्यामुळे आपण श्रीनगर पूर्ण कॅन्सलच केलं आहे. वेळ भेटला तर नक्की आपण श्रीनगर पण एक्सप्लोअर करणार आहे. पण आधी जे काही मोठी लांब लांबची जी ठिकाणं आहेत, सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम, तर हे तीन जे मेन मेन महत्त्वाचे जे काही स्पॉट आहेत, जे की सगळेजण फर्स्ट टाईम जेव्हा काश्मीरला येतात तेव्हा बघतात, बस तेच आम्ही सुद्धा एक्सप्लोअर करणार आहे. आणि या तिन्ही ठिकाणी आपल्याला बर्फ बघायला मिळणार आहे. काश्मीरमध्ये यंदा बर्फ कमी आहे, पण ठीक आहे, या ठिकाणी आपण जे काही तीन ठिकाण आहेत तिथे बर्फ आहे. तर पोटदुखीची गोळीसुद्धा घ्यायची. घेतली का? ओके. कोणाचं आहे, कोणाचं? आप देखते हो यूट्यूब? अच्छा, मेरा ये खुद का राहुल लावडकर. तर आता मी खरेदी केली म्हणजे मेडिकलमध्ये आणि इथे मी UPI payment केलं. पण UPI payment तुमचं तेव्हाच होईल जेव्हा तुमचं पोस्टपेड कार्ड असेल, कारण की इथे प्रीपेड आपले जे महाराष्ट्रातले किंवा आपले जे काही कार्ड आहेत ते चालत नाहीत, इथं पोस्टपेडच चालतं. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा काश्मीरला याल, येण्याआधी तुमचं कार्ड पोस्टपेड करून घ्या किंवा नवीन पोस्टपेड कार्ड घ्या. ही घरं बघा ना उतरत्या छपराची, जसे आपल्या कोकणात असतात, पण कोकणात पाऊस जास्त असतो आणि इथं बर्फ जास्त असतो. जास्त करून पत्र्याची घरं त्यांची. आतमधून जेव्हा हीट करून वरती जो बर्फ आहे ना तो वितळून आपोआप खाली पडत असेल, असं काहीतरी झालं. आणि हे आमच्या सागर भाऊने सांगितलं, म्हणजे चांगलं डोकं चालतं सागरचं. <laughs> थोडा चहा वगैरे पिऊया आणि थोडे सिनिक व्ह्यूचे फोटो घेऊया, कारण निघालो तेव्हापासून फक्त गाडीत आहे. 50 किलोमीटर ऑलमोस्ट झाले आणि अजूनही थोडं एक 40 एक किलोमीटर बाकी राहिले. तर थोडे फोटोसुद्धा घेऊया, कारण की कश्मीर के बाद में फर्स्ट टाइम आए हैं तो फोटो तो बनता है.
तर एवढ्या थंडीमध्ये हा एक कप चहा खूप काम करतोय. 4 चहा घेतले, 100 रुपये झाले, 25 रुपयाला एक चहा. म्हणजे आपलं पुणे लोणावळा जाताना लोणावळा थांबल्यानंतर चहाची जी किंमत आहे तीच इथं पण आहे. पण ठीक आहे, चहा इथं पिण्यात जी मजा आहे ना ती नाही आहे कुठं. चला निघूयात आता, निघाली आपली कॅब. ये वो ऊपर का रोड है ना, ये पूरा टनल है क्या ऊपर का?
हाँ, यहाँ अभी आगे टनल है, अभी रोड बना रहे हैं,
ये तो रोड ऊपर से पहले ये रोड है और आगे टनल बना रहे.
फिर आगे मैं दिखाऊंगा ना.
ते काय होतं, सोनमार्गमध्ये जास्त बर्फ असतो तर तिथं 12 महिने तुम्ही पोहोचू शकत नाही. तर ते ॲक्सेसेबल बनवण्यासाठी ना आता टनेलचं काम चालू आहे. म्हणजे इथे ना, इथे सुद्धा काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. आणि मी बघतोय की प्रत्येक ठिकाणी खूप छान प्रकारे ही सिटी पूर्ण सजवलेली आहे. आणि व्ह्यू इतका जबरदस्त भेटला की मग काय, थांबलंच पाहिजे आणि व्ह्यूचा एन्जॉय झालाच पाहिजे. Finally in Kashmir. माझ्या मागे बघू शकता इतका छान व्ह्यू आहे. हा माहिती आहे विंटरमध्ये आलोय पण स्नो नाही आहे, पण हा जो काही स्नो आहे ना हा पण खूप जास्त आहे माझ्यासाठी. आणि हे जे मागं पहाड दिसतात ना किंवा हे जे मागं डोंगर दिसतात तुम्हाला, हे लेह लडाखचे डोंगर आहेत. बस ज्या दिवशी लेह लडाखला जायचं आहे ना त्या दिवशी याच रोडने जायचं आहे. हा सोनमार्ग ते लेह लडाखचा रोड आहे. म्हणजे एक बायकरसाठी लेह लडाख ना स्वप्न असतं, ते पण लवकरच पूर्ण करू. काश्मीरपर्यंत पोहोचले, लेह लडाखपर्यंत पण नक्की पोहोचू आपण. कॅमेरामॅन सोबत आणलाय हा, म्हणजे किती बायको किती प्रेमळ असेल की नाही. माझे फोटो काढते, मी बायकोचे काढले पाहिजे तर.
خیال کردم در آغوش تو بودم، وی سراسیمه و مدهوش تو بودم، سراسیمه و مدهوش تو.
एवढा वेळ घालवला की काय सांगू. चला तर आता निघूयात, कारण ड्रायव्हर दादा ओरडलेत. ओरडले म्हणजे चला म्हटले ते, बाकी काय नाही, पुढचं मिस होईल. काय ना की इथं दिवस लवकर संपतो, त्यामुळे जे काय आपल्याला ते टाईमच्या आत संपवणं गरजेचं आहे. म्हणजे उजेड पडायच्या आत आपण पुन्हा आपल्या डेस्टिनेशनपर्यंत म्हणजे आपल्या हॉटेलपर्यंत पोहोचलो पाहिजे. हे बघा, मगाशी मी जे तुम्हाला सांगत होतो की सोनमर्ग टनेल, तर हे बघा इथं पुढे तुम्हाला दिसते टनेल. या टनेलमधून सोनमर्गपर्यंत पोहोचण्यात येईल. टुरिझमसाठी खूप काही चालू आहे आपल्या देशामध्ये आणि तसंही कोविडनंतर टुरिझम भरपूर वाढलं आहे आपल्या देशामध्ये. फायनली पोहोचलोय सोनमार्गला आणि इथं काय आहे ना, पोनी राईड असते, म्हणजे यांचे घोडे असतात, त्यांचे बोट वगैरे घ्यावे लागतात वाटतं आणि त्याच्यासाठी सगळी मचमच चालू आहे. प्रत्येक जण वेगवेगळा रेट सांगतोय. आम्ही ज्या रेटमध्ये सांगतोय ते आता कसं आहे, इथं बार्गेनिंग चालते, मग त्यामुळे कसं आहे त्रास होतो जरा. तर आता बघूया कितीला भेटतोय घोडा.
वायरल नहीं करना,
वायरल है ये यूट्यूब पे डालते हैं हम.
हम वो क्या जावेद.
आपका नाम सर जी? जावेद. आपले जम्मू काश्मीरचे पोलीस होते, त्यांनीच आपल्याला घोडा ठरवून दिलाय 1650मध्ये एकाचा. आणि आता शूज घ्यायचे तर 100 रुपये पर रेट शूजच्या दराने आम्ही पैसे देतोय. आणि 1650मध्ये 3 पॉईंट कव्हर करणार आहेत. कोणते कोणते 3 पॉईंट आहे सर जी?
सते पे सता ग्राउंड, बजरंगी भाईजान, थाजवास ग्लेशियर.
हाँ, हाँ, ठीक आहे. आणि कसं आहे, वरती बर्फ आहे आणि तुम्ही जे काही बघताय यूट्यूबवरती की बर्फ नाही आहे, तर इथे भरपूर बर्फ आहे. वरती सगळा मला बर्फ दिसतोय, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर या बिंदास या, काय प्रॉब्लेम नाही. आणि आपल्यासाठी हे जे काय आता काश्मीर मी बघतोय ना, हे सुद्धा भरपूर छान आहे. म्हणजे बर्फच पाहिजे असं काही नाही आहे. या थंडीतसुद्धा मला नको नको होते, पण ठीक आहे, मस्त आहे, ऊन पडलेलं आहे आणि हे वातावरणसुद्धा छान आहे. इथे जिथे तुम्ही गाड्या पार्क करतात तिथेच तुम्हाला हे शूजवाले पण भेटतील. 100 रुपये पर शूजचं भाडं द्यायचं, काय प्रॉब्लेम नाही. आणि कसं आहे, पहिले जेव्हा तुम्ही गाडी पार्क करता ना तेव्हाच इथले युनियनवाले लोक तुमच्याजवळ येतील आणि ते तुम्हाला घोड्याचे रेट वगैरे सांगतील. आता आम्हाला त्यांनी घोड्याचा रेट सांगितला होता 2600 रुपये पर हेड, पण आम्ही आता 1650 रुपये जो गव्हर्नमेंटचा रेट आहे त्या रेटमध्ये आता आम्ही चाललो आहे. तर आले की डायरेक्ट पुढे तुम्हाला घोड्यावाले दिसतील, तिथंच जायचं आहे. आणि तिथून पुढे म्हणजे तिथं तुम्हाला पोलीससुद्धा भेटेल, यांचे टुरिस्ट पोलीस असतात इथले, तर त्या टुरिस्ट पोलीसची मदत घेऊन तुम्ही घोडा ठरवू शकता.
करो जंप 1 2.
तर हा पहिला पॉइंट आहे, सुसाईड पॉइंट.
ऐसा
पूर्ण बर्फ आहे यार, एवढाच बर्फ बास आहे. एवढाच बर्फमध्ये एवढा त्रास होतो थंडीचा, जास्त बर्फ असल्यावर तर काय होईल. आणि माझ्या मागं बघा, एक नंबर स्वर्ग आहे.
इसका वो रस्सी ऊपर खींचना उसका. अरे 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 क्यों चुप कर यार?
अवघडच आहे घोड्यांचं तर. नाकातनं पाणी यायला लागले, नाकातनं पाणी, एवढी थंडी. अरे भाई भाग मत. ग्लेशियर फुल बर्फ आहे. अरे थांब ना ए बाबा. फर्स्ट पॉइंटला येऊन थांबलोय आणि नाही ॲक्च्युली सेकंड पॉईंटला थांबलोय. बजरंगी भाईजान पॉईंट आहे हा. तर पॉईंट पुढे आहे ॲक्च्युली, पण आत्ता इथे आम्ही मॅगी एन्जॉय करतोय. जेवढं लांब येऊन पण इथं लोक कचरा करतात, म्हणजे निसर्ग यांना बघवतच नाहीये. कचरा करू नका यार, कुठं पण फिरायला या, पण कचरा करू नका. Second water crossing. बर्फ तर अजिबात नाहीये, पूर्ण काळा झालाय, एकदम कडक झालाय, कडक.
इथली ही घरं बघा ना कशी आहेत मस्त. या अशा सुंदर निसर्गामध्ये हे असं त्यांचं छोटंसं घर. आज जाऊन बघतो. इथनं घेतो. मला काय वाटतं हे घर नाहीये, हा तबेला आहे, तबेला <laughs> घोड्यांसाठी. आणि जसं जसं टाइम पुढे चाललाय ना तसं तसं थंडीचा कहर वाढत चाललाय. नाका तोंडातनं पाणी सुटायला लागलंय. <laughs>
म्हणून बॅटऱ्या ड्रेन होत आहेत आपल्या.
आणि या थंडीमुळे ना बॅटरी सुद्धा ड्रेन होती. आणि ॲक्च्युली माझं मेमरी कार्ड सुद्धा फुल होत आलंय. बट प्रॉब्लेम नाही आहे, आपल्याकडे दुसरं पण मेमरी कार्ड आहे. एवढ्या थंडीची ना सवय नाही आहे, जाम थंडी आहे. मागच्या वर्षी राजस्थानमध्ये होती ना त्याच्यापेक्षा दुप्पट थंडी आहे इथं. आणि थंड वारा, ग्लव्स जर हातातनं काढला ना बाहेर की पुढच्या 20 सेकंदामध्ये ना हात एकदम गाठ होऊन जातोय. कोणसा ये यही ब्रिज आहे? हा बघा, हा बजरंगी भाईजानमध्ये तो मुन्नी जाते ना ब्रिजवरून, तो ब्रिज हा. आणि हेच ते सगळं. एक साईडला पाकिस्तान दाखवलं होतं आणि एका साईडला इंडिया, म्हणजे आपला भारत. आणि यस, काल इथे स्नोफॉल झालाय, त्यामुळे हा सगळा बर्फ आपल्याला पाहायला भेटतोय. इथे येण्याआधी मी सुद्धा यूट्यूबवरती चेक करत होतो न्यूज, तर न्यूजवरती असं सगळीकडे फक्त एवढं सांगायचं होतं की there is no snowfall in Kashmir. पण आज सोनमर्गमध्ये मला हा स्नो बघायला भेटतोय. तर आजची तारीख आहे 16 जानेवारी, तर 16 जानेवारीला तरी स्नो मला बघायला भेटलेला आहे. उद्या आम्हाला गुलमर्गला जायचं आहे, तिथे सुद्धा स्नो असणार आहे, पण स्नोफॉलसुद्धा बघायला भेटेल अशी आशा करूया. इथं कसं बघा पाणी आहे आणि इथे थंडीमुळे ना हेच पाणी गोठलंय आणि सटकतंय. पडता पडता वाचलोय. चला निघूया. आणि आमच्या कपलचे काय फोटोशूट संपना.
سراسیمه
तो साईडला गेलाय.
भाई एवढ्या कडेने चालतोय, पडलो की हो हो हो, अवघड आहे, लय रिस्की, लय रिस्की.
होय, साईडला गेलाय.
होय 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 होय, रिस्क टेकिंग घोडा या तर एवढ्याशा ह्याच्यात ना आला. फायनल असा गुड बाय सोनमर्गला. बघूया पुन्हा कधी बघायला भेटतंय. मे बी नेक्स्ट टाइम लडाखला येतात. या सुंदर अशा सोनमर्गला बाय बाय म्हणून आपण फायनली पुन्हा एकदा आपल्या हॉटेलवरती निघालोय. आणि हे बघा, चला सगळे बसलेत आणि मीच राहिलोय. मस्तपैकी गरम गरम भुट्टे आणलेत सागरने, भरपूर तिखट लावले, पण मजा येते या थंडीत खायला. मस्त असा व्ह्यू मिळालाय, नदी भेटली आपल्याला पुन्हा एकदा. तर म्हटलं थोडं खाली उतरून एकदा फोटो घेऊयात, कारण आमच्या मॅडमची तशी इच्छा होती की या नदीमध्ये उभं राहून त्यांना फोटो काढायचा होता. चलो थोडा चाय पीते, चलो ना चाय पी लेंगे.
हाँ, मैंने पी लिया सर, आप पीजिए। अभी पी लिया मैंने.
ठीक आहे,
नहीं नहीं, अभी पी लिया, कल पियेंगे जरूर.
चला आता त्यांनी मस्तपैकी चांगल्या हॉटेलवरती थांबवले, चहा वगैरे पिऊया. थोडं वॉशरूम पण यूज करायचं आहे, वॉशरूम पण यूज करूया. चला, गाडीमध्ये हीटर होतं, बरं वाटत होतं. आता इथं तर काय भरपूर थंडी आहे, पण छान असं हॉटेल आपल्याला भेटलंय. येस,
जॉईन करा आम्ही.
बसा ना. फायनली आपला चहा आलेला आहे आणि सगळा मी चहा सांडवलाय, हे पण बशी दिली, बशीतच सांडलाय.
इकडे चहा चहा चहा.
चिडू नका, चिडू नका, चिडू नका. 6 वाजलेत आणि टेम्परेचर बघा 5 डिग्री सेल्सिअस आणि अंधार बघा, भरपूर अंधार पडलाय. 6 वाजता ही हालत आहे. फायनली श्रीनगरला येऊन पोहोचलोय. आणि कसं आहे ना की कुठेतरी नवीन ठिकाणी आल्यानंतर तिथलं एक मेन गोष्ट आहे ना नक्की ट्राय करायची, तिथलं स्ट्रीट फूड. तर आता इथं आलोय आम्ही, इथं गाडा दिसतोय मला, स्ट्रीट फूड काय भेटते ते बघतो.
क्या क्या है सब्जी?
ये आलू का, ये प्याज का.
दोनों दे दो. कैसा है?
60 का पाव.
दे दो दोनों भी. क्या नाम बोला उसका? नाम क्या बोला आपने उसका?
Stem of lotus.
Okay, वो कमल के फूल का रहता है.
कमल के फूल का ये.
इसका नाम क्या है लेकिन? स्टमक नदरू. नदरू. तर घेतलंय आम्ही, म्हणजे काय नाही, भजेच आहे तिथं. आणि ते काहीतरी नदरू म्हणून होतं, कमळाच्या फुलाचं काहीतरी होतं ते. कसं लागतंय रे?
नाही खाल्लं मी.
मला त्याच्या नॉनव्हेज मी नाही.
खाऊन तर बघ ना.
रबरा चालतं लागतं.
<laughs> ते काय नवीन आहे आपल्यासाठी. त्याचं तर म्हणणं आहे की रब्बर सारखं लागतंय ते. पण एकदा ड्रायव्हरला विचारू की नदरू काय असते. वो नदरू क्या होता है?
वो कमल ककड़ी रहता है.
हाँ, व्हेज रहता है का नॉन व्हेज रहता है?
Veg sir.
बघू, मी ट्राय करतो. हे घेतलंय त्याच्याकडनं टेस्ट करण्यासाठी.
वो बाल जैसे निकलते हैं इसमें तोड़ने के बाद. मगर ये बहुत फेमस है.
अरे अरे, चांगलं लागतंय की.
केस आवडतात.
ये कश्मीर की सबसे फेवरेट सब्जी है.
अच्छा लग रहा है. ट्राय करना, ट्राय करा, ट्राय करा. आम्ही तर आता निघालोय. नेक्स्ट टाइम कुठं दिसलं तर नक्की ट्राय करू. आणि फायनली आपण हॉटेलवरती येऊन पोचलोय. Thank you. सुबह 9 बजे.
ओके, गुड नाइट. 9 बजे मिलते हैं.
ओके,
ओके, गुड नाइट भैया.
Good night.
Night.
2 दिवस झालेत. ड्रायव्हर खूप छान आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये गाईड करतायत ते. ठीक आहे, त्यांचा सगळ्यांचा नंबर मी देईलच. आणि यार, मी 2 दिवस झाले तरी तुम्हाला मी सांगितलं नाही की मी नेमकं आलोय कोणा थ्रू किंवा कोणी हे सगळं प्लॅन केले. तर आता मी फ्रेश होतो आणि त्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती देतो. हा पाणी इतकं गार आहे ना की गरम पाणी येण्यासाठी ना वाट पाहावी लागते. 5 मिनटं तसाच नळ चालू ठेवावा लागतो, तेव्हाशिवाय गरम पाणी येत नाही. आणि इथं मायनसमध्ये टेम्परेचर आहे, त्यामुळे गरम पाण्याशिवाय पर्याय नाही आहे.
जाऊ का बाहेर?
आज आता काय जेवायला बघूयात. दाल शोरबा, सूप, ब्लॉग, आपलं सॅलेड, पापड तर काल पण होतं, स्टीम राईस, मूंग दाल, त्यानंतर नद्रू कुर्मा, यांच्याकडची काहीतरी भाजी असेल, मेथी पनीर. ओके, पनीर तर ऑलवेज चालतं आपल्याला. नान रोटी आली नाही अजून. फिरणी.
येस.
व्हेज हक्का नूडल्स, नूडल्स पण आहेत आणि पेपर चिकन. मी मागे राजस्थानला गेलो, तिथे पण थंडी होती, तिथे पण सॅलडमध्ये ना मिरची होती आणि इथे पण सॅलडमध्ये मिरची. मी तर नाही खात मिरची कधी सॅलडमध्ये, पण इथले लोक खातात, काय माहिती. तर यस, जेवण वगैरे सगळं काही झालंय आणि आजचा दिवससुद्धा संपत आलाय. तर आज पूर्ण सोनमर्ग एक्सप्लोअर केलं म्हणजे, आणि उद्या जाणार आहे गुलमर्गला. तर अजून एक गोष्ट मला सांगायची होती की ही जी काही ट्रिप आहे माझी, ही ऑर्गनाईज केलेली आहे इझी हॉलिडेज. आणि आत्तापर्यंतचा माझा त्यांच्यासोबतचा जो काही एक्सपिरियन्स आहे, म्हणजे त्यांनी ड्रायव्हर किंवा हे जे हॉटेल आहे हे तर भरपूर खूप म्हणजे खूप चांगलं आहे की काही नावं ठेवण्यासारखं असं काहीच नाही आत्तापर्यंत माझ्यासाठी तरी. तुम्हाला जर काश्मीरला यायचं असेल किंवा अजून कुठल्या ठिकाणी जायचं असेल तर इझी हॉलिडे मी नक्की रिकमेंडेड करेल तुम्हाला. तर इथे खाली तुम्हाला लिंक येईल त्यांची आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक असेल त्यांची. तर तुम्हाला कुठली ट्रिप प्लॅन करायची असेल तर नक्की त्यांच्या थ्रू तुम्ही प्लॅन करा आणि त्यांच्या वेबसाईटला एकदा नक्की भेट द्या. तर यस, आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. उद्या आपण जाणार आहे गुलमर्गसाठी. तर ठीक आहे, आता मी तुमची रजा घेतो. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गुड बाय, मस्त राहा, मस्त फिरा, बाय. आणि कसं आहे, डायरेक्ट तर मी झोपू शकत नाही, कारण 2 दिवसाचा डेटा फुल झाला आहे माझे. पहिलं डेटा ट्रान्सफर आणि त्यानंतरच झोपावं लागेल. तर यस, असं काही सगळे कामं करावे लागतात यूट्यूब व्हिडिओ बनवायचे असतील तर. तुम्हाला पण बनवायचे असतील तर हे सगळं सहन करावं लागेल.